सात हाफ मर्डरसह शेकडो गुन्ह्यांची नोंद ही भली मोठी यादी आहे. dhananjay mundeंचा परळीतील हुकमी एक्का आणि सरपंच santosh deshmukh प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवर दाखल झालेल्या गुन्ह्यांची. योग्य तपास झाला तर walmik कराडवर अजून दोनशे वीस गुन्हे दाखल होतील असा दावाही केला जातोय. मात्र या दोनशे वीस गुन्ह्यांमुळे walmik karad कशा पद्धतीने अडचणीत येऊ शकतो? या दोनशे वीसमध्ये असा कोणता गुन्हा आहे ज्यामध्ये वाल्मिक कराडला वर्षानुवर्ष जेलमध्येच मुक्काम ठोकावा लागू शकतो, हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. सी I डीकडे शरण जाऊनही वाल्मिक कराडच्या अडचणी कमी होताना दिसत नाहीत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात कराडवर कडक कारवाईची आणि मंत्री dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणासह वाल्मिक कराडच्या जुन्या गुन्ह्यांची यादी समोर आल्यानं कराडच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. आता कराडच्या जुन्या गुन्ह्यांची ही यादी बघा. परळी, अंबाजोगाई, केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडवर तब्बल बावीस गुन्हे दाखल आहेत. बीड, परळी, अंबाजोगाई, माजलगाव या कोर्टामध्ये कराडवर अजूनही सुनावणी सुरू आहे. पण या सुनावण्या सुरू असतानाच आणखी एका दाव्यानं खळबळ उडवून दिली आहे. शरद पवार गटाचे आमदार jitendra awhadांनी या बावीस गुन्ह्यांची सखोल चौकशी होऊन कारवाई झाली तर वाल्मिक कराडवर आणखी दोनशे वीस गुन्हे दाखल होऊ शकतात असा दावा केला आहे. हबप गुलाम सरकारमधील माणसं अशा शब्दांचा उल्लेख करत jitendra awhadांनी walmik karad गँग, पोलीस आणि dhananjay mundeंसह सरकारवरही निशाणा साधला आहे. jitendra awhad त्यांच्या ट्विटमधून नेमकं काय म्हणतात तेही पाहूयात. हबहप वाल्मिकांना कराडवर तीनशे सातशे सात गुन्हे दाखल आहेत. जर दाखल बावीस गुन्ह्यांची व्यवस्थित चौकशी केली तर आणखी धागेदोरे मिळतील आणि अजून दोनशे वीस गुन्हे दाखल होतील. असे असून या थोर माणसाला कधीही तडीपारीची नोटीस आली नाही, त्यावर कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई नाही. अगदी हा पोलीस स्टेशनला गेला तर पोलीसच उठून उभे राहायचे. परळी विधानसभा मतदारसंघातील सगळेच इन्स्पेक्टर याच्या हाताखालील गुलामच होते आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हे सर्व माहिती होतं. तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे ज्या माणसावर आहेत तो माणूस रक्तपिपासूच झालेला असतो. अशा माणसाला वाचवण्यासाठी सरकारमधील काही माणसं प्रयत्न करत असतील तर धन्य आहे म्हणत jitendra awhadांनी सरकारवर आणि dhananjay mundeंवर टीका केली आहे. वाल्मिक कराडकडे तब्बल पंधराशे कोटींची संपत्ती असल्याचा दावा विरोधकांकडून केला जातोय. ही सगळी संपत्ती खंडणीच्या आणि काळ्या पैशातून जमा केल्याचा दावाही विरोधक करतायत. त्या काळ्या पैशासह दाखल झालेला गुन्हा आणि जुन्या गुन्ह्यांमुळे वाल्मिक कराडसह dhananjay mundeंच्या अडचणीतही आता वाढ होण्याची शक्यता त्यामुळेच नाकारता येत नाही. आता वाल्मिक कराडवर खरंच कारवाई होते का? वाल्मिक कराडला सरकारमधूनच कोणता मंत्री पाठबळ देतोय का, त्यांना वाचवतोय का? याबाबत तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.